सोलापूर जिल्ह्यातील एक हजार पंचवीस ग्रामपंचायतींच्या सरपंच पदासाठी बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी काढलेली आरक्षण सोडत रद्द करून नव्यानं आरक्षण सोडत काढावी असे आदेश राज्य सरकारने जिल्हाधिकारी कार्यालयाला दिले आहेत. त्यानुसार सोलापूर जिल्ह्यातील सरपंचांसाठी नव्यानं आरक्षण सोडत काढली जाणार आहे. ही सोडत पंधरा जुलैपर्यंत होण्याची शक्यता आहे. राज्य सरकारकडून ओबीसींसाठी सत्तावीस टक्के आरक्षण सुनिश्चित करण्याच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेण्यात आला आहे. सर्वोच्च न्यायालयाने सहा मे रोजी दिलेल्या आदेशात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका चार महिन्यात घेण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्यानुसार ग्रामविकास विभागाचे सचिव आसोले यांनी नव्यानं आरक्षण प्रक्रिया राबवण्याचे निर्देश दिले आहेत. एप्रिलमध्ये आरक्षण सोडतीनंतर अनेकांनी सरपंच पदासाठी तयारी सुरू केली होती, पण नवीन आरक्षणामुळे ग्रामपंचायतीतील राजकीय गणितं बदलण्याची शक्यता आहे. जवळपास सहाशे ग्रामपंचायतींच्या निवडणुका नोव्हेंबर डिसेंबर महिन्यात होणार असल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. या नव्या आरक्षणामुळे गावागावात पुन्हा एकदा नवे समीकरण उभे राहणार आहे.